नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 26 फेब्रुवारी 2024. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 41 क्विंटल. कमीत कमी दर आलेत 900 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2100 रुपये, सरासरी दर आलेत 1500 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 56,725 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 17,500 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 13,500 नग. कमीत कमी दर आलेत 9 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 11 रुपये, सरासरी दर आलेत 10 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 3250 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 2577 नग. कमीत कमी दर आले 250 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 300 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 120 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1250 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2100 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 25,900 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 350 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1800 रुपये, सरासरी दर आले 1600 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 621 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. बाजार समिती चांदवड. आवक आलेली 245 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. धन्यवाद.